नमस्कार. लोकमान्य टिळक म्हणाले, सरकार जर अत्याचारी बनत असेल तर त्याला त्याच मार्गाने वठणीवर आणण्याचा कोणी प्रयत्न केला तर तो त्याचा दोष नसून तो दोष सरकारचाच आहे, असे लोकमान्य टिळक म्हणतात. आता पैठणचे मुख्याधिकारी आमच्या नगरपालिकेमध्ये रात्री 2 वाजता 3 वाजता पाणी सोडतात. आता इतकं रात्रभर लोकांना जागं राहावं लागतं आणि मग अशा वेळेस जर गावातले काही नागरिकांनी नगरपालिकेत जाऊन एखादा कायदा हातात घेतला तर अशा वेळी पोलीस काय करतं, कायदा हातात घेणाऱ्यावर कारवाई करतं. पण या ठिकाणी टिळक काय म्हणतात की क्वचित क्वचित स्थळी कायद्याच्या मर्यादेचे उल्लंघन झाल्यास त्याची जबाबदारी त्या अधिकाऱ्याच्या माथ्यावरच ठेवली पाहिजे. आणि म्हणून मला एक सांगायचं आहे की शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही. साखर कारखान्यामध्ये संत एकनाथ सहकारी साखर कारखाना या ठिकाणी न्याय मिळाला नाही आणि शरद कारखाना या ठिकाणी तीच आवाज झालेली आहे. शेतकरी वंचित राहिलेले आहे. या तालुक्यामध्ये तहसीलमध्ये अन्याय होतो. तहसीलदाराविरोधामध्ये कोणत्या पक्षाने भूमिका घेतली? एकाही पक्षाने घेतली नाही. कलेक्टर अन्याय करते, त्यावर कोणी भूमिका घेतली? आपले पैठणचे खासदार बोलतात का? पैठणचे आमदार बोलतात का? सर्व पक्षाचे पुढारी आता कोणी बोकडे कापतात, कोणी कोंबडे कापतात, कोणी दारू वाटतात, अशानं मतदान होणार आहे का? मतदान घेण्यासाठी गोरगरिबांचे फेर तहसीलदारांनी 10 वर्षामध्ये केले नाही, ते का नाही केले? त्याप्रमाणे पोलीस स्टेशनमध्ये अन्याय झाला, तो अन्याय का निवारण होत नाही? याबद्दल एकाही राजकीय पक्षाचा पुढारी, भाजप असेल, कोणी शिवबंधन बांधतं, कोणी शरद पवारचं बंधन बांधतं, कोणी काँग्रेसचं बंधन बांधतं, हे बंधन बांधल्यानं तुम्ही पुढारी होणार आहात का? पुढारी होण्यासाठी लोकांकडे गेलं पाहिजे ना. आज माझे व्हिडिओ खेड्यातले, ग्रामीण भागातले लोक ऐकायला लागलेत आणि त्यांचे मला फोनही यायला लागले. मी व्हिडिओ का काढतो? माझं कोणतंही काम नाही, मला निवडणूक लढवायची नाही, मी उभं राहत नाही. मला एकच सांगायचं आहे की या जनतेला न्याय मिळाला पाहिजे. आता ते सिद्धेश्वर गोरे आहेत, ते माझा लिंब चोरून नेला आखातवाड्याचा, त्याचीही चौकशी करीत नाही, त्या गणिबागवांचीही चौकशी करीत नाही. अहो, तुम्ही काही ना काही चौकशा केल्या पाहिजे, लोकांना न्याय दिला पाहिजे. आणि लोकांना माझी विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ ऐकता पण संघटित व्हा, भांडण करा, नगरपालिकेपुढे जमा शेकडो शेकडो लोकांनी आणि ते शेवटा घेराव घाला, त्यांना गाढवाला बसवा, म्हणजे प्रश्न सुटेल. तुम्ही घरात बसताल, मी व्हिडिओ काढीन, अशाने प्रश्न सुटणार नाही. यासाठी एकत्र या आणि लढायला तयार राहा, असं माझं तुम्हाला विनंती आहे. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.